उड्डाणपूल आमच्या हक्काचा, उड्डाणपूल आमच्या हक्काचा. भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? उड्डाणपूल आमच्या हक्काचा. आवाज कुणाचा? कुणाची? छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा? उड्डाणपूल आमच्या हक्काचा, उड्डाणपूल आमच्या हक्काचा. ट्रॅफिक सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत. उड्डाणपूल आमच्या हक्काचा, उड्डाणपूल आमच्या हक्काचा.
उड्डाणपूल आमच्या हक्काचा, अरे आवाज कुणाचा? उड्डाणपूल, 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 उड्डाणपूल. रस्ता आमच्या हक्काचा. वाहतूक कोंडीत नागरिकांची मुक्तता, वाहतूक कोंडीत नागरिकांची मुक्तता, वाहतूक कोंडीत नागरिकांची मुक्तता. मुंढवा पूल आमच्या हक्काचा, मुंढवा पूल, मुंढवा पूल. रस्ता आमच्या हक्काचा, हक्काचा. अरे झोपलेलं सत्ताधारी भाजप जाग, अरे झोपलेलं भाजप सत्ताधारी जाग. अरे सत्ताधारी भाजपचं करायचं काय? अरे मनपा प्रशासनाचं करायचं काय? अरे मनपा प्रशासनाचं करायचं काय? अरे झोपलेल्या सत्ताधारी भाजपचं करायचं काय? अरे रस्ता आमच्या हक्काचा.
अनेक वर्षापासून मुंढवा, केशवनगर, हडपसर, खराडीवासीय या चौकामध्ये, महात्मा फुले मुंढवा चौकामध्ये उड्डाणपूल तरी व्हावा किंवा ग्रेड सेपरेटर तरी व्हावा, म्हणजे या स्थानिक नागरिकांची या वाहतूक कोंडीतनं मुक्तता होईल.
या भागातनं जाणारे नुसते स्थानिक नागरिक आहेत का नाही, जसं मी सांगितलं हडपसरवासी आहेत, खराडीवासी आहेत, मुंढवा, केशवनगर आणि इतर भागातनं या भागात नोकरी करायला येणारे अनेक I T पार्कमध्ये येणारे अनेक तरुण मुलं असतील, मुली असतील, विद्यार्थी असतील, पेशंट असतील, या भागात जाणारे अँब्युलन्स असतील, कायम या वाहतूक कोंडीमध्ये अडकतात. लोकांची कामं होत नाहीत, लोकांना वेळेवर उपचार मिळत नाहीत, शाळेवर मुलं वेळेवर पोचत नाहीत, आपल्या नोकरी काम धंद्यावर लोक वेळेवर पोचू शकत नाहीत. मग असलं प्रशासन आणि असली सत्ताधारी लोक काय कामाची? त्यांना भाजपला शंभर नगरसेवक पुणे शहरामध्ये निवडून दिले, एकही कामाचं नाही. असं गेल्या आठ वर्षामध्ये असं काय ठोस काम ह्या भाजपने या पुणे शहरामध्ये केलं त्यांनी दाखवून द्यावं आणि आमच्याकडनं बक्षीस घेऊन जावं. या मनपा प्रशासनाला जाग यावी. भारतीय जनता पार्टी झोपले त्यांना जागा करण्यासाठी आम्ही रस्ता रोको करतो. दोन मिनिटाकरता आम्ही पोलिसांना आणि येथील स्थानिक ट्रॅफिकच्या मध्ये वाहतूक करणाऱ्या लोकांना आम्ही प्रशासनाला वेठीस धरले, तर हे का या झोपलेल्या कुंभकर्ण भाजपला जाग यावी म्हणून आणि म्हणून.
बरेचदा आंदोलन झाली, नागरिकांनी बरेच आंदोलन केले, नागरिकांना गैरसोय होती, तरी प्रशासन जागा होत नाही. काय कारण असायला पाहिजे याचं?
या भागामध्ये अनेक I T parks आहेत, अनेक कंपनीज आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, I T park आहेत. पण या सगळा विस्तार वाढल्यामुळे इथे लोकांना नवीन घरं पाहिजेत, म्हणून इथले भागातले बिल्डर्स ज्यांनी जमिनी खरेदी केल्यात, या भागात उभ्या राहणाऱ्या बिल्डिंग जोपर्यंत तयार होत नाहीत, त्यांचे फ्लॅट्स विकले जात नाहीत, त्यांचे ऑफिसेस विकले जात नाहीत, तोपर्यंत भाजप या ठिकाणी उड्डाणपूल करण्याच्या मानसिकतेत राहणार नाही. कारण बिल्डर लोकांच्या घेरामध्ये अडकलेलं भाजप हे सत्ताधारी आहे, हे प्रशासन आहे, यांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. त्यांना नागरिकांची अडचण कळत नाही, बिल्डरांची अडचण कळते. स्वतःचे गल्ले भरायचं काम पेंडिंग राहायला नको एवढंच आहे. लोकांची मतं घ्यायची, पण आपण धनदांडगे व्हायचं, आपण श्रीमंत व्हायचं. लोक मेली तरी चालतील, लोक त्रासली तरी चालतील, पण येणारी महानगरपालिका निवडणूक लोकांना सगळं कळून चुकलो आपण काय चूक करतोय. पुढच्या निवडणुकीत ही चूक होणार नाही. ज्यावेळी सत्ता पलट होईल त्याच वेळेस हा उड्डाणपूल होईल याची आम्हाला खात्री.
बरं, यांना जागे करण्यासाठी पुढची वाटचाल तुमची काय?
पुढचं आंदोलन आमचं या भागात सतत आंदोलनं झाली आहेत. भीक मागो आंदोलन आमच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी करून महापालिकेला ती भीक दिली की या पैशातनं तरी तुम्ही उड्डाणपूल बांधा. भीक स्वीकारली, इतके निर्लज्ज नालायक येते. पण त्यासाठी आत्ताशी कुठे आमचे चार निवेदनं एवढ्या या महिन्याभरात गेली, तेव्हा या मागच्या स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांनी आता एक कन्सल्टंटची नेमणूक केली की या ठिकाणी उड्डाणपूल करायचा, की या ठिकाणी ग्रेड सेपरेटर करायचा. ही सुद्धा अक्कल यांना नाही. हे जनतेचे पैसे कन्सल्टंटच्या जीवावर वाया घालवतायत आणि मग यांना अक्कल येणार आहे. मग यांना इंजिनियर आहेत, सिनियर इंजिनियर आहेत, प्रकल्प अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन, सभागृह नेता, मग यांना इतक्या वर्ष अक्कल कशी नाही आली की इथं काय केलं पाहिजे? मग तुम्हाला जर अक्कलच नाही तर या पदावर राहण्याचा तुम्हाला अधिकार अजिबात नाही. कन्सल्टंट नेमण्यासाठी पुणे महानगरपालिकेने आम्ही जो टॅक्स भरतो त्या पैशातनं हे कन्सल्टंटला पैसे दिले जातात. याचा यांचा भ्रष्टाचार आहे. पुणे महानगरपालिकेला भ्रष्टाचारानं बरबटलेली आहे, त्यांच्याकडनं काही काम होणार नाही. ही सत्ता पालट होणं आवश्यक आहे.
तर या गोष्टीवरती नागरिकां साठी तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिकांची जी ससे होलपट होतीये, नागरिक जो रोज हे ठगणी ट्रॅफिकच्या ह्याच्यामध्ये भोगतोय, नागरिकांनी आता हुशार झालं पाहिजे. याच्या मागच्या आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहरासाठी काही करू शकले नाही, म्हणून त्यांना सत्तेवरनं पाय उतार करावं असं मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करेन. पण नागरिक आमच्याकडे येऊ लागलेत. आम्ही जे बॅनर गेल्या चार दिवसापासून या भागात लावले होते की तुमच्या गैरसोयीसाठी आम्ही रस्त्यावर उतरून रस्ता रोको करणार आणि उड्डाणपुलाची मागणी करणार. नागरिकांचा सहभाग आपण बघताय, बरेच अनेक महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत, तरुण वर्ग आहे, आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. नागरिकांचा सहभाग आता आंदोलनामध्ये होतोय. नागरिक आता भाजपला त्यांची जागा दाखवणार.